नमस्कार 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 मित्रांनो, मी रंधे भैया, शेळीपालन फार्म यावरती आपलं स्वागत आहे. जे बाहेर सांगितलं तेच मध्ये मी सांगणार आहे की शेळीपालन करू नका. वाटलंच तुमच्या पाया पडतो मी, पण शेळीपालन करू नका. पण फक्त आठ मात्र एक आहे की पूर्ण व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही स्वतःचा निर्णय घ्यायचा आहे, शेळीपालन खरंच बंद का करायचं किंवा करायचं का नाही. कारण बरेच बरेचसे लोक निम्मा व्हिडिओ पाहून मला गाली देणार आहे, शिव्या देणार आहेत, मला त्यांच्याशी मतलब नाही आहे. पण तुमच्या फायद्यासाठी मी माहिती सांगणार आहे की शेळीपालन तुम्ही करू नका. का करू नका, का तुमच्यासाठी शेळीपालन नाही आहे आणि काय अडचणी याच्यामध्ये तुमच्यासाठी आहेत त्या मी आधीच सांगणार आहे. जर तुम्ही हा व्हिडिओ बघितला तर तुमच्या निम्या अडचणी ज्या शेळीपालनात तुम्हाला येणार आहे त्या आधीच कळून जाईल आणि मग तिथून पुढं तुम्हाला हे बी लक्षात येऊन जाईल शेळीपालन तुमच्यासाठी आहे बी का नाही बा नेमकं. याच्यामुळं म्हणतो की शेळीपालन करू नका. आता का करू नका का नाही ते तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, कोणासाठी आहे कोणासाठी नाही आहे. आणि शेवटपर्यंत जर व्हिडिओ बघितला तर तुमचा माइंड फ्रेश होऊन जाईल, याची बी गॅरंटी मी देतो. चला तर मग मित्रांनो, सर्वप्रथम बघा, सर्वजण म्हणतात की शेळीपालन करायचं आहे, शेळीपालन करायचं आहे, का करायचं आहे का नाही करायचं आहे, याच्या मागचं कारण ते कधी सापडत नाही. मग काय होतं, यूट्यूबवरले यशोगाथा बघतात आणि शेळीपालनला चालू करतात किंवा चालू करायचं असतं. जर तुम्ही यूट्यूबच्या यशोगाथा बघून आणि पाच शेळ्यापासून कमवले अडीच लाख रुपये बघून जर तुम्ही शेळीपालन करायच्या विचारात असाल तर तुम्ही शेळीपालन करू नका. हा झाला पहिला मुद्दा. काय, जर तुम्ही यूट्यूबवरले यशोगाथा बघून शेळीपालन करणार असाल तर शेळीपालन करू नका. दुसरा मुद्दा, जर तुम्हाला शेळीपालनातला काहीच माहिती नाही आहे आणि तुम्हाला शेळीपालन करायचं आहे आणि तुम्ही डायरेक्ट चालू करण्याच्या प्रयत्नात असाल तर तुम्ही शेळीपालन करू नका. अगेन दुसरा मुद्दा काय, जर तुम्हाला याच्यातली घंटा काही माहिती नसेल तर अजिबात शेळीपालनात उतरू नका, कारण हे हा जो धंदा आहे याच्यामध्ये तुम्हाला माहिती असणं खूप गरजेचं आहे. इनफॅक्ट कोणताही धंदा तुम्ही सुरू केला ना तर त्याच्यामध्ये तुम्हाला माहिती असणं खूप गरजेचं असतं. आणि मग काय होतं, आपण कुठंतरी यूट्यूबवर व्हिडिओ बघतो आणि लगेच चालू करतो आणि लगेच चालू केलं का मग त्याच्यातून उत्पन्न पाहिजे तेवढं मिळत नाही आणि मग तिथं कुठेतरी आपलं शेळीपालन फेल जातं. याच्यामुळं जर तुम्ही यूट्यूबचा व्हिडिओ बघून फक्त शेळीपालन चालू करण्याचा विचार असेल किंवा चालू करणार असेल तर अजिबात करू नका. मग कसं करायचं, तर थोडीफार माहिती घ्या अगोदर, काही प्रॅक्टिकली फार्मला जाऊन भेट द्या, कशा पद्धतीनं चालतं ते बघा आणि वाटलंच एखाद्या वेळेस एक दोन महिने एखाद्या फार्मवर काम करा. त्यावेळेला जर तुम्हाला वाटलं की आपण करू शकतो तर तुम्ही करा. त्याच्यानंतर अजून एक मुद्दा, शेळीपालन कोणी करावं नाही. तुमच्याकडं भलं मोठं वावर पडलेलं आहे, समजा पाच पन्नास एकर वावर आहे की शंभर एकर वावर आहे, पण तुम्हाला शेळीपालन करायचं आहे, तुम्ही शेळीपालन करू नका भाऊ. का करू नका ते सांगतो मी. जर तुम्ही कामगाराच्या जीवावर शेळीपालन करत असणार आणि तुमच्या डोक्यात जर असं असन की शंभर शेळ्या ठेवतो, चार रोजगार लावितो, त्याच्यातले समजा दोन लाख रुपये मी कमवणार आहे आणि दोन लाख रुपयामधले माझे लाख रुपये कामगाराला जातील आणि लाख रुपये जरी राहिले तरी खुश, असा जर तुमचा विचार असेल आणि तुम्ही जर कामगाराच्या जीवावर शेळीपालन करणार असाल तर तुम्ही शेळीपालन करू नका भाऊ. हा एक मुद्दा आहे. म्हणजे काय, तुम्हाला एक व्यवस्थित तुमचं काम चालू आहे पण तुम्हाला आता पैसे गुंतवून तुम्ही बघितलं रंधे भाईच्या व्हिडिओमध्ये की शेळीपालन करून तुम्ही एका शेळीपासून वर्षाला वीस हजार रुपये कमवू शकता, परंतु कोण कमवू शकतं हे तुमच्या लक्षात नाही घेतलं तुम्ही. तुम्ही डायरेक्ट जर शेळीपालन चालू करत असाल आणि कामगार लावून शेळीपालन करण्याचा विचार असेल तर तुम्ही शेळीपालन अजिबात करू नका भाऊ. तुमच्या पाया पडून सांगतो, पण तुम्ही शेळीपालन करू नका. काय होईल, कामगार काय तुमच्यासारखं काम करणार नाही. जसं तुम्ही स्वतः मेहनत घेता ना तुमच्या शे स्वतःच्या वावरात सुद्धा, तशी मेहनत आजपर्यंत कामगारांनी कधी घेतली नाही. त्याला जर रोजाना रोजाना असला तर तो एक्स वाय झेड काम तीन दिवस लावतो आणि तेच काम जर त्याला उ उक्त दिलं, ठोक्यानं जर दिलं, उधाडा आपण त्याला म्हणतो उधाडा उधाडा कर, तर तो एका दिवसात करतो. म्हणजे याच्यावरून लक्ष द्या, त्याचा जिथं फायदा आहे तो त्या ठिकाणी काम करतो. त्याच्यामुळं शेळीपालन हे तुमच्या फायद्याचं आहे, त्या कामगाराच्या फायद्याचं नसतं. त्याच्यामुळं कामगाराच्या जीवावर होत नाही भाऊ, तुम्हाला स्वतः करावं लागेल. जर असं तुमचं असेल तर तुम्ही शेळीपालन करू नका. तुम्हाला पहिले सांगतो, तुमच्या हात जोडून पाया पडून सांगतो, तुम्ही शेळीपालन करू नका. कारण काय होतं, मग तुम्ही करणार, नंतर फेल जाणार, जनावरं मरणार आणि तुम्हाला त्याच्यातलं नॉलेज नसणार, मग तुम्ही शेळीपालनाला दोष देणार. मग तो दोष देण्यापूर्वीच तुम्हाला सांगतो की तुम्ही शेळीपालन करू नका भाऊ, कामगाराच्या जीवावर हे होत नाही. इथं चोवीस तास पहिले सहा महिने, वर्ष, बारा महिने तुम्हाला याच्यामध्ये स्वतः राबावं लागणार आहे. तुमचा किती मोठा बिझनेस याला महत्त्व नाही आहे, तुम्ही स्वतः किती काम करते शेळीपालनात त्याला महत्त्व आहे आणि तिथून तुम्हाला पैसे येणार आहे. ही गोष्ट कधीही ध्यानात ठेवा. अगेन अजून एक मुद्दा सांगतो, जर तुम्ही नोकरी चाकरीला असन तर शेळीपालन करू नका भाऊ. का करू नका ते सांगतो. आता तुम्ही म्हणशाल मग नोकरीसोबत आम्ही शेळीपालन नाही करू शकत का? करू शकता, शंभर टक्के करू शकता. परंतु अगेन तोच मुद्दा, जर तुम्ही कामगाराच्या जीवावर किंवा मग तुमच्याकडं लेबर आहे कामाला आणि पैसे आहेत भरपूर म्हणून जर शेळीपालन चालू करणार असाल आणि तुमचं नोकरी पाहून शेळीपालन चालू करणार असाल, अजिबात शेळीपालन करू नका भाऊ. पाया पडून हात जोडून पुन्हा एकदा सांगतो, कारण भाऊ जर तुम्ही फेल गेले तर मला वाईट वाटणार आहे. कारण कोणीतरी एक शेळीपालक आला आणि बंद झाला, इथं मला वाईट वाटणार आहे. कारण मी स्वतः शेळीपालनाचा धंदा प्रमोट करतो आणि मी का म्हणतोय तुम्ही करू नका, कारण याच्यामध्ये कारणच ते आहे की दहामधले जर आठ लोक ऑलरेडीच करायच्या अगोदरच जर त्यांना लक्षात आलं की हे असं असं आहे तर तिथं कुठंतरी तुमचं नुकसान टळणार आहे भाऊ. ही गोष्ट एक ध्यानात ठेवा. जर तुमच्याकडं नोकरी चाकरी एकदम व्यवस्थित असेल तर तुम्ही शेळीपालन करू नये असं मला वाटतं. म्हणजे याच्यातून पैसे येतील नाही येतील तो पुढचा मुद्दा आहे, परंतु कामगाराच्या जीवावर हा धंदा होत नाही, ही गोष्ट समजून घ्या आणि मग शेळीपालन करू शकता किंवा नाही ते तुमची इच्छा. त्याच्यानंतर अगेन अजून एक महत्त्वाचा मुद्दा सांगतो, ध्यान देऊन ऐका, लक्ष देऊन ऐका. तो मुद्दा म्हणजे काय बघा, समजून सांगतो. हे बघा, शेळीपालनाच्या धंद्याला एक गोष्ट नेहमी ध्यानात ठेवा. जर तुम्ही एक सामान्य माणूस असेल माझ्यासारखे, शेळीपालनाचा धंदा चालू करायचा आहे, दहा पाच शेळ्या खरेदी करायच्या आहे, पण तुमच्याकडे पैसे नाही आहे, तर लोन करून शेळीपालन करू नका मित्रांनो. जर तुम्ही लोन करून शेळीपालन केलं, वाऱ्याचा आवाज येत असेल तर आज ऑलरेडी सॉरी, जर लोन करून शेळीपालन करण्याचा विचार असेल तर शेळीपालन करू नका भाऊ. याच्या मागं कारण असं आहे कारण असं आहे की या धंद्यामध्ये दोन वर्षे तीन वर्षे काही फायदा होत नाही. ही कटू सत्य आहे, तुम्हाला ट्रेनिंगवाले सांगणार नाही, पण मला माहिती आहे. या धंद्यामध्ये कमीत कमी वर्ष दोन वर्ष आपल्याला बिगर पैशाचं सांभाळावं लागणार आहे जनावरं, याच्यातून पैसे येतील याचा काही भरोसा नाही. त्याच्यामुळं जर तुमच्याकडं पैसे नसतील आणि लोन करून जर तुम्ही कर्ज करून करत असाल किंवा मग एखाद्या फाईलचं जसं की एन एल एम सारखी फाईल टाकली आणि जर कर्ज काढत असेल, बँकनं तुम्हाला लोन दिलं वगैरे वगैरे, अजिबात या धंद्याच्या नादी लागू नका भाऊ. त्याच्या मागं कारण असं आहे, कारण काय समजून घ्या. जर दोन वर्ष कर्ज तुम्हाला पैसे याच्यातून भेटले नाही आणि कर्जाचा जर हप्ते पडायला लागले मागं, तर जेव्हा बँकेचे बॅक लागतं ना त्यावेळेला कर्ज खूप फास्ट पटीनं वाढतं. क्रेडिट कार्डचे लोन जसे असतात त्या पद्धतीनं बँक त्याच्यावर व्याज लावत चालती, चक्रवाढ व्याजप्रमाणे व्याज पडतं. आणि मग त्यावेळेला जर तुम्हाला दोन वर्ष याच्यातून काही भेटलं नाही तर तुमचं घर बी बंद होईल, आहे ते जनावरं बी विकावं लागतील आणि आणखी बोकांडी कर्ज होऊन जाईल आणखी. त्याच्यामुळं कर्ज काढून शेळीपालन अजिबात करू नका भाऊ. जर जर तुमच्याकडं लाख रुपयानं तुम्हाला धंदा चालू करायचा आहे, जर तुमच्याकडे ऐंशी हजार रुपये तर तुम्ही वीस हजार कर्ज काढावं असं माझं मत राहतं. म्हणजे काय, वीस पंचवीस टक्के कर्ज घेणं काही चुकीचं नाही आहे, पण तुम्ही जर पूर्ण शंभर टक्के सत्तर टक्के कर्ज घेऊन जर करणार असाल तर हा धंदा त्याच्यासाठी नाही भाऊ. कारण याच्यामध्ये रिटर्न हा सहा महिन्याने येतो, वर्षाने येतो, दोन वर्षाने येतो, याचा काही भरोसा नाही. रिटर्न आहे शंभर टक्के आहे, परंतु सहा महिन्याने येतो, दोन वर्षाने येतो, याचा काही भरोसा नाही. त्याच्यामुळं कर्ज काढून शेळीपालन करू नका भाऊ. तुमच्या पाया पडून सांगतो, नंतर तुम्हीच मला नाव ठेवणार आहे. अजून एक मुद्दा त्याच्यानंतर हे बघा, याच्यातच कव्हर केला मी काय की शेळी पालनातून पैसे येण्यासाठी कमीत कमी दोन ते तीन वर्ष लागतात. कमीत कमी तीन वेतं तुम्हाला खावं लागतं त्याच्यामध्ये. पहिल्या वेतात पिल्लं मरू शकतात, दुसऱ्या वेतात पिल्लू काही पण होऊ शकतं, तिसऱ्या वेतातून तुम्हाला चांगल्या पद्धतीने याच्यातून नफा मिळतो थोडाफार. तर जर तुमच्याकडे शेळ्या घेण्यासाठी पैसे प्लस तुमचं घर कमीत कमी दोन वर्ष आरामशीर चालल असे तुमच्याकडे पैसे पडलेले असेल किंवा बँकला पैसे असेल तर तुम्ही हा धंदा चालू करायचा आहे. म्हणजे काय समजून घ्या, जर तुमचे खायप्यायचे बी वांदे, तुम्ही दिवसभर काम करता किंवा मग हप्ताभर महिनाभर काम करता आणि त्या पैशातून मग तुम्ही शेळीपालन चालू करता, सॉरी शेळीपालन चालू करताय म्हणतोय मी, घर चालवता आणि जर तुमच्याकडे कमीत कमी दोन वर्षासाठी जर बॅकअपला पैसे नसतील, जसं की मी आता शेतकरी आहे, माझ्याकडं शेळीपालनातून काही आलं बी नाही सहा महिने वर्षभर, तरी माझ्या शेळीतलं धान्य मला वर्षभर आरामशीर पुरणार आहे. त्या हिशोबानं मी सुरुवातीला शेळीपालन केलं होतं, म्हणजे तिथं रिस्क नव्हती, कमीत कमी माझं पोट भरण एवढं मला टेन्शन नाही आहे. जर असं तुमची कंडिशन असेल तर तुम्ही चालू करा. जर तुमच्याकडं हातावरलं जीवन असेल तर तुम्ही या धंद्यात पडू नये किंवा मग लोन काढून किंवा पैसे काढून शेळीपालन करू नये, कारण याच्यात पैसे येतीलच सहा महिने वर्षात, याची काहीही गॅरंटी नाही. तर ही गोष्ट जर तुम्हाला समजली असेल तर शेळीपालन करू नका भाऊ, की तुमच्याकडे पैसे नाही आहे, वर्ष दोन वर्ष घर चालू शकत नाही, तर मग एक वेळेस तुम्ही आधी घरचं एकदम बॅक सपोर्ट घ्या, सगळं काही व्यवस्थित नियोजन लावा, मग करा. या गोष्टी समजून घ्या भाऊ, तर शेळीपालन करा, नाही तर पाया पडून हात जोडून सांगतो तुम्ही शेळीपालन करू नका, कारण उद्या तुम्ही मलाच घोडे लावणार आहे की तोच सांगितलं होतं शेळीपालन कर म्हणून. अजून मित्रांनो एक मुद्दा याच्यात असा आहे, मग जी नोकरीला यांनी मग कसं चालू करायचं, हे बघा तुम्ही एकदम अतिशुल्लक थोड्याफार पैशामध्ये पाच सात हजार रुपये पाच सात हजार रुपयाचे एक दोन माद्या घेऊन घरच्यांना जर त्याच्यात लावून दिलं आणि त्याच्यापासून वाढवलं तर तो धंदा तुमच्यासाठी सोयीस्कर राहील. त्याच्यानंतर तुमच्याकडे पैसे असो नाही तर नसो, एकदम कमी पैशामध्ये जर समजा एका ठिकाणी ट्रिपला जाणार, तुम्ही तिथं दहा पाच हजार रुपये खर्च करणार आहे, तर एक सहा महिने ट्रिप पुढं टाकला, ट्रिपला जाऊ नका असं म्हणत नाही, सहा महिने पुढं टाकला तोपर्यंत एखादी मादी घेऊन टाका. हां, नंतर तिचं पिल्लू विकून तुम्ही ट्रिपला जायचा विचार करत असाल तर जा शंभर टक्के, पण तुमची एक मादी सहा महिन्यामध्ये तयार होऊन जाईल तुमच्याकडं. अशा पद्धतीनं तुम्ही शेळीपालन करू शकता. बाकी व्हिडिओमध्ये माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. याच्यामधला एखादा मुद्दा हुकला चुकला असेल, चुकून हुकून माफी असावी, पण या मुद्द्याला मी जे गोष्टी सांगितलेल्या आहे या माझ्या अनुभवानुसार सांगितल्या भाऊ. अशा असे जर तुम्हाला अडचणी असेल तर तुम्ही शंभर टक्के शेळीपालन करू नये, कारण मग उद्याच्याला बंद पडण्या अगोदर मी अगोदरच तुम्हाला सांगून दिलं. हां, मग या सर्व गोष्टी जर मॅनेज करून तुम्हाला शेळीपालन होत असेल तर शंभर टक्के करावं. कसं, तुम्ही जर चोवीस तास शेळ्या धंद्याला द्यायला तयार असेल शंभर टक्के शेळीपालन करा. त्याच्यानंतर आता नोकरीवरून रिटायर झाले, आता काही काम नाही आहे पण काहीतरी करायचं आहे, शौक म्हणून करायचं आहे, तर तुम्ही शेळीपालन करा. आता वर्ष दोन वर्षाचं बॅकअप बी आहे, पण तिकून एवढे कमाई होत नाही, मग आता काहीतरी दोन वर्ष आपण या धंद्यात देऊ शकतो, असं जर तो तुमचं गणित असेल शंभर टक्के तुम्ही हा धंदा करा. परंतु या सर्व गोष्टी जर ताळमेळ नसेल का तर तुम्ही शेळीपालनात उतरू नका, कारण शेवटी ॲट the end जर लॉस झाला तर मित्रांनो तुम्हाला सुद्धा फटका बसणार आहे आणि त्याच्यातून तुमच्या घरादाराला सुद्धा झटका बसणार आहे. या सर्व गोष्टी माहिती घेता माझ्यासारख्या गोरगरीब शेतकऱ्यांना काही त्रास होऊ नये म्हणून त्याच्यासाठी मी आधीच हा व्हिडिओ टाकतो की बाबा तुम्हाला अशा अशा अडचणी येऊ शकता. बाकी रंधे भैयाची माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. काही चुकलं उकलं असेल तर माफ करा. Bye bye, love you all. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय भारत. मित्रांनो माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. एखादा मुद्दा राहिला असेल तर तुम्ही बी कमेंटमध्ये सांगू शकता. Love you all, bye bye.
म्हणलो होतो ना, व्हिडिओ पूर्ण बघा, माइंड फ्रेश होईल. आता जर माइंड फ्रेश झाला असेल तर धन्यवाद म्हणायची गरज नाही आहे. आणि वाटलंच तुम्हाला पैसे मारायचे तर माझा नंबर देईल, त्याच्यावर मारून द्या. Bye bye. दोन लाख रुपये जर वाचित असलं तर दोन पाचशे रुपये मला बी टाकून द्या. मजाक करतोय. Bye bye, love you all.